दादा ऐकून घ्या, जर काय झालं दादाना तर पूर्ण मुंबई पेटेल, महाराष्ट्र पेटेल, या सरकारने लक्षात द्यावा.
त्याच्या प्राणाचा दगाफटका झाला तर याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री आणि सरकार असेल.
आपण आता आझाद मैदानावरती आहोत. महानगरपालिकेने शेडची उपस्थिती नव्हती केलेली, परंतु आता शेड ही उभारण्यात म्हणजे ह्याच्या अर्थाने असं वाटतं की मराठ्यांचा मुक्काम आता वाढणार आहे. आपल्यासोबत काही मराठी समाज बांधव आहेत. दादा, मला एक सांगा, आज इथे शेड बांधण्याचं काम चालू आहे, म्हणजे मुक्काम वाढणार आहे की काय?
जर आरक्षण दिलं आरक्षण तर मुक्काम वाढणार नाही, आरक्षण नाही दिलं तर आम्हाला पर्याय नाहीये. आम्हाला शेवटी आम्ही बसलोय ना तर आरक्षण घेऊनच जाणार आहेत. दादाने आजपासून पाण्याचा थेंबसुद्धा घेतला नाहीये, म्हणजे एवढी तळमळ आहे. लोक पावसा पाण्यात राहतात, त्यांच्यासाठी सोय चालू आहे.
शेड बांधण्याचं जे काम चालू आहे समाज बांधवांच्या मार्फत चालू आहे की महानगरपालिकेच्या मार्फत?
समाज बांधवातर्फे चालू आहे. महानगरपालिकेला काही दिलं नाही. त्यांना मी सकाळी कॉम्प्लेट केलेलं आहे की टॉयलेटची सोय करावी, तेव्हा इंजिनियर आले होते पाटील साहेब, ते बोलले तुम्हाला दोनशे टॉयलेटची आम्ही बंदोबस्त करतोय, याप्रमाणे ते करतील. आता
सरकारला काय सांगणं आहे?
सरकार आरक्षण लवकर द्यावं आणि आमचं हे बंद बंद करावं, आमचं काय मागणं आहे, तेवढंच मागणं आहे. जे दादाने जेवढं दिलंय सांगितलंय ना तेवढ्या अटी मान्य करा, आमचं मागणं काय आहे तेच आहे ना, ते त्याने द्यावं.
जर सरकार आपल्या गोष्टीवरती ठाम असेल तर तुमची काय भूमिका असेल?
मग आंदोलन सोडणार नाही. दादा ऐकून घ्या, जर काय झालं दादाना तर पूर्ण मुंबई पेटेल, महाराष्ट्र पेटेल, या सरकारने लक्षात द्यावा. सरकारला खरोखर माझ्यातर्फे निवेदन आहे की सरकारने खरोखर आंदोलन द्यावं आणि पूर्ण शांतता, आम्ही आम्ही अजूनपर्यंत शांतता आहो आणि शांततेत राहू. जर काही झालं दगाफटका तर मुंबई शांत बसणार नाही, पूर्ण महाराष्ट्र बसणार नाही शांत, हे सरकारने दखल घ्यावी.
नक्कीच चौथा दिवस आहे, दादाने पाणी पाणी पण आता सोडलेलं आहे. मराठा समाजातल्या आमदारांना काय सल्ला द्याल?
मराठा समाजाच्या आमदारांना एकच सांगणं आहे, तुम्ही जे डोळे बंद करून बसलात ना ते डोळे जरा उघडा, कारण महाराष्ट्रामधून तुम्ही निवडून आलात. दुसरी गोष्ट, सगळ्या आमदारांनी मिळून एक विशेष अधिवेशन बोलवा आणि तात्काळ आमच्या दादाचा प्राण वाचवा. त्याच्या प्राणाचा दगाफटका झाला तर याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री आणि सरकार असेल, नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, याची जाणीव तेही डोळे बंद करून ठेवलेत. डोळे उघडा. दोन वर्षापासून दादा झटतायत, मागण्या त्याच आहेत, सर्व त्याच आहेत, तरी बोलतात आम्हाला अभ्यास करायचा आहे. अरे कसला अभ्यास करताय अजून तुम्ही? म्हणजे तुम्ही त्यांच्या जीवाशी खेळताय, मराठा समाजाच्या भावनेशी खेळताय का? आम्हाला तुम्हाला उद्रेक करायचा आहे? तुम्ही आम्ही शांततेत आहोत, शांततेत राहू. तुम्ही फक्त आजच्या दादांचं उपोषण सोडवा, त्यांच्या मागण्या तात्काळ मागण्या करा, हीच समाजाची मागणी आहे. अन्यथा समाज काय करेल याची सर्वची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याची असेल पूर्णपणे, एवढं लक्षात ठेवावं.
दादा, काय सांगा, शेड बांधण्यात येत आहे, आपला समाज बांधव प्रत्येक गोष्टीसाठी पुढे आला, काय सांगाल आपण?
आमचा समाज हा नेहमी प्रत्येक संघर्षासाठी पुढं असतो आणि मी सरकारला आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन हा आरक्षणाचा तिढा सोडावा, नाही तर अन्यथा मुंबई तर काय आम्ही अख्खा भारत सुद्धा बंद पाडू. जर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाला जर काही जर धोका झाला, हे सरकार तर पाडूच पाडू, पण फडणवीस सरकारचं सुद्धा आम्ही विसर्जन करू आणि दुसरं सरकार नवीन आणू, तेही मराठ्याचं आणू, एवढं मी सांगू इच्छितो.
सर्वप्रथम या ठिकाणी आलेला मराठा सेवक आणि महाराष्ट्रामध्ये आलेला अठरा बरो बारा बरोबर आणि अठरा पगड जातीचे जे सेवक आलेले आहेत, फक्त आणि फक्त संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानं या ठिकाणी आम्ही आलोय. आम्हाला फक्त एकच बेकार असं वाटतंय की आज चौथा दिवस आहे, दादांनी अन्न पाणी त्याग केलेला आहे. सरकारला आपल्या माध्यमातून सूचना देतोय, दादा आमचा जीव का प्राण आहे आणि दादांचा जे अट्टहास आहे तो आमच्या गोरगरिबांच्या लेकरासाठीच्या मुलांचा कल्याणासाठी केलेला त्यांचा अट्टहास आहे. सरकारला या ठिकाणी हात जोडून विनंती करतोय, आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, याच्यानंतर दोन तीन दिवस सुट्टी आहे. तुम्हाला जर काय निर्णय घ्यायचा असेल तर आज पाच वाजेपर्यंत आपण निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा दादांना जर काय कमी जास्त झालं तर गाव खेड्यातला मराठा पुन्हा एकदा जो पोचलाय तो परत एकदा मुंबईच्या दिशेने कूच करतोय आणि त्याच्यानंतर संपूर्ण मराठातला ग्रामीण मराठा ज्यावेळेस या मुंबईमध्ये दाखल होईल आणि मुंबईमध्ये कूच करेल त्यावेळेस सरकारला निस्तारणं फार अवघड होईल. या ठिकाणी ही विनंती करतोय, मुख्यमंत्री असतील आणि दोन उपमुख्यमंत्री असतील, वारंवार दोन वर्षापासून जी आम्ही विनंती करतोय, कुणबीतून ओबीसी प्रमाणपत्र पन्नास टक्क्याच्या आतच द्या आणि ते फक्त आम्हाला शिक्षण आणि नोकरीसाठी द्या, राजकारणासाठी हे आरक्षण मागत नाही. कारण तुम्हाला सांगतो, तुमचे जे चेले चपाटी आहेत त्यांना वाटतंय की आम्ही राजकारणासाठी मागतोय आणि सत्ता काबीज करतोय. आम्ही असली मराठी आहोत, अशा अनेक सत्ता आणतो आणि अनेक सत्ता पालत्या घालतो. म्हणूनच आम्हाला फक्त लेकरांसाठी, न्याय हक्कासाठी शिक्षण आणि नोकरी याच्या संदर्भात आपलं आरक्षण पाहिजे. मी पुन्हा एकदा सरकारला विनंती करतोय, आज पाच वाजायच्या जर आपण हा निर्णय घेतला नाही तर उद्याचा दिवस हा महाभयंकर दिवस असेल. कारण या ठिकाणी मराठा सेवक चिडलेले आहेत, संपूर्ण महाराष्ट्राला लोंढा पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं कूच करतोय, तुमच्या हाताबाहेर जाईल. तत्पूर्वी विनंती, आजच्या आज पाच वाजेपर्यंत तुम्ही हा निर्णय घ्या आणि आमच्या दादांच्या विनंतीला मान द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचं सहा कोटी मराठ्याचं नेतृत्व म्हणजे मनोज दादा आहेत. मनोज दादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे आहेत. आम्ही आमचा स्वतःचा काही सांगत नाही आहेत. दादा म्हणते ती पूर्व दिशा. दोन कोटी समाज हा मुंबईमध्ये दाखल झाला आहे. उद्या पन्नास लाख समाज मुंबईमध्ये येत आहे. ह्याची नोंद देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी घेण्यात यावी, नसता ह्याचं भयंकर रूपांतर होण्याची चान्सेस आहेत.
पाटलाचा आदेश आल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत, हा आमचा अंतिम निर्णय आहे. हा आमचा मराठा आरक्षणाचा निकाल हा मार्गी लागला पाहिजे आणि हैदराबाद गॅजेट त्यांनी आम्हाला लागू केलंच पाहिजे, तो आमचा हक्क आहे. शासनाने ही आमची मागणी पूर्ण केली पाहिजे. आम्हाला नुसता निर्णय नको, त्या निर्णयाचा जाहीरनामा त्यांनी आमच्या हातात दिला पाहिजे. आतापर्यंत शासनाने आम्हाला फसवलंय. आतापर्यंत अनेक आरक्षण मोर्चे झाले. कालही त्यांनी आम्हाला समिती आली होती, सांगितलं होतं की दोन महिन्याचा वेळ द्या. कशाला पाहिजे यांना दोन महिन्याचा वेळ? अरे एवढे ते तेरा महिने उलटून गेले आणि आज आमचा हा पन्नास वर्षाचा लढा आहे. आज आमचे शेतकरी बांधव आज का त्यांचे किती हाल आहेत. अरे मराठ्यांच्या मुलाला मुलाला कोणी बायका देत नाही. अरे एवढे सुशिक्षित सुशिक्षित बेकार पडले ते, आणि त्यांचं सुशिक्षित बेकार असून त्यांना नोकऱ्या लागत नाहीत आणि त्यांना आज त्यांना किती हाल आहेत. आज या ठिकाणी से गरिबाचे लेकरं या ठिकाणी आलेले आहेत. आज त्यांना आरक्षणाची किती गरज आहे. आज आमच्या निसर्ग साथ देत नाही शेतकऱ्यांना, त्याच्या भावाला सुद्धा माल मालाला सुद्धा भाव नाही. त्यामुळे आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे. आज खेड्यापाड्यातील समाज खूप गरीब आहे. आज जेव्हा लॉक लॉकडाऊनमध्ये पूर्ण जग लॉकडाऊन झालं होतं तरी आमचा शेतकरी बांधव हा शेताच्या बांधावर होता. या शेतकऱ्यांनी सगळ्यांना बा सगळ्या जगाला खाऊ घातलं. जगाचा पोशिंदा हा शेतकरी बांधव आहे, म्हणून त्यांच्या मुलांना आरक्षणाची गरज आहे. शासनाने याचा विचार करावा, त्यांनी मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि त्यांनी आम्हाला हैदराबाद गॅजेटच लागू करावं. जोपर्यंत आम्ही आज आज आम्हाला जरांगे पाटलाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई बिलकुल सोडणार नाहीत. आरक्षण मिळवणारच सुद्धा आरक्षण पाहिजे आणि आम्हाला फसवं नकोच आहे आता, कारण आम्हाला फार कंटाळा आलाय. फडणवीस सरकार हे फसवं सरकार आहे. आज जर या फडणवीस सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही तर येणाऱ्या काळामधील या महाराष्ट्रातून महिला या ठिकाणी येऊन त्यांना सहावा मजला चढू देणार नाहीत, असं मी या ठिकाणी त्यांना आव्हान करते.
आम्ही परांडा तालुका धाराशिव जिल्हा चिंचपूर गावातून आलेलो आहेत. आज जो आंदोलनाचा चौथा दिवस आहे, आमच्या सरकारला एवढीच विनंती की बाबा रे, जे आमच्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या, त्या मागण्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण कराव्यात, जेणेकरून आमच्या दादांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि जो या ठिकाणी मराठा बांधव येत आहे, ज्याच्यामुळे या ठिकाणी यंत्रणेला आणि बाकीच्या लोकांना त्रास होत आहे, जर सरकारने त्या मागण्या लवकर पूर्ण केल्या तर आम्ही लगेच गुलाल घेऊन आमच्या गावाकडे परत जाऊ.
हे दादाने जे पाणी सोडलं हे एकदम चुकीचं आहे. आमच्या आमच्यासाठी दादा म्हणजे दैवत आहे. त्यांनी जर पाणी सोडलं तर आमच्यासारख्या समाजाचं नेतृत्व करायला नंतर कोणीच राहणार नाही. दादांना विनंती की आपण पाणी घ्यावं आणि हे आंदोलन असंच पुढे चालू राहावं.